वाजेवाडी चौफुला ते छत्रपती संभाजी महाराज वढू बुद्रुक या रस्त्याचे काम गेले अनेक दिवसांपासून रखडलंय. हे काम सुरू करून आठ महिने झाले, मात्र संबंधित ठेकेदार हा मुजोरपणा करत असून सातत्याने काम बंद ठेवत आहे. या रस्त्यावरती केंदूर, वाजेवाडी, चौफुला, पिंपळे जगताप, करंदी ह्या नागरिकांना दररोज याच रस्त्यावरून ये जा करावी लागते. मात्र आता नाहक त्रास ह्या नागरिकांना सहन करावा लागतोय. त्यामुळे लवकरात लवकर हा रस्ता खुला करावा असं नागरिकांनी मागणी घातली आहे. या रस्त्याचे अनेक दिवसांपासून काम सुरू असून गेल्या आठ दिवसांपासून ते बंद पाडण्यात आलंय. त्यामुळे रस्त्यांमध्ये अनेक वेळा छोटे मोठे अपघात देखील होत आहेत. त्या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर दोघांचे हातपाय देखील मोडले आहेत. शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये जाणारी विद्यार्थी, त्याचबरोबर व्यावसायिक, इतर नागरिक, शेतकरी वर्ग याच रस्त्यावरून दररोज ये जा करत असतो. अनेक वेळा मागणी करून देखील संबंधित सार्वजनिक बांधकाम खात्याने कोणतंही लक्ष याकडे दिलं नाही. संबंधित ठेकेदाराला अनेक वेळा सांगून देखील रस्त्याचं काम पूर्ण होत नाहीये. त्यामुळे येथील नागरिक ह्या त्रासाला कंटाळून आता चाकण शिक्रापूर ह्या रस्त्यावरती आंदोलन करण्यासाठी बसले. यावेळेला वाजेवाडीचे माजी सरपंच धर्मराज वाजे, सरपंच माऊली चौधरी, हरीश वाजे, सरपंच नितीन वाजे, शिवाजी होंडवे, करंदी येथील विकास दरेकर, तंटामुक्तीचे अध्यक्ष गोरक्ष नाना ढोकले, वैभव ढोकले, पिंपळे जगतापचे युवा उद्योजक गणेश शेळके, ग्रामपंचायत सदस्य संदीप जगताप, गणेश वाजे, परिसरामधील इतर ग्रामस्थ आणि महिला या आंदोलनामध्ये उपस्थित होत्या. यावेळेला माजी सरपंच धर्मनाथ वाजे यांनी सांगितलं की रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू नाही झाल्यास आम्ही उपोषण आंदोलनाचा मार्ग अवलंबणार आहोत. तर विकास दरेकर यांनी सांगितलं की हा त्रास जर असा सुरू राहिला तर गावामधील सर्व ग्रामस्थ आम्ही एकत्रित येऊन जोरदार आंदोलन करू. तसेच शिरूर येथील सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी कोणत्याही कामाचे नाहीत, त्यांची त्वरित बदली करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. यावेळेला शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पी आय रत्नदीप गायकवाड यांच्या उपस्थितीत A P I Sandeep Salunke, police हवालदार नरेंद्र गायकवाड हे देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी शुभम केसकर, शिक्रापूर, पुणे.
सरपंच, काय सांगाल, अ, गेल्या आठवडाभरापासून जो वढू बुद्रुकचा जो रोड आहे त्याचा तुम्ही पाठपुरावा करताय आणि आज रास्ता रोको केलात मोठ्या प्रमाणात. प्रशासनाकडनं काय आश्वासन आलंय का आणि कशा प्रकारे आजचा रास्ता रोको होता, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
हा, आत्ताच आम्ही नुकत्याच या ठिकाणी वाजेवाडी चौफुला ते छत्रपती संभाजी महाराज वढू बुद्रुक येथील रस्त्याविषयी त्या चाकण शिक्रापूर हायवेवर आम्ही आत्ताच या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनानुसार आम्ही जोपर्यंत ते काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही निर्धार ठेवला होता की हे आम्ही रस्ता रोको बंद करणार नाही. परंतु पी डब्ल्यूचे स्वतः अधिकारी समोर येऊन, डेप्युटी इंजिनियर समोर येऊन त्यांनी या ठिकाणी सर्व सर्व सर्वांच्या समोर या ठिकाणी सांगितलं की आम्ही आजच्या आज काम चालू करतो, म्हणून आम्ही आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी माघार घेतलेली आहे. जर हे काम पुढं जर कधी कमी जास्त पडलं, बंद पडलं तर तुम्ही पुढील कालावधीमध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने मी सांगू इच्छितो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
चौफुला, पिंपळी जगताप, मांजरवाडी ह्या सर्व परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी केलं. आजच्या कंडिशनला या ठिकाणी आपण रास्ता रोको चाकण रोड अडवला होता, परंतु पुढच्या काळामध्ये जर का हा रस्ता आता चालू करण्याचं आश्वासन जरूर दिलेलं आहे, परंतु जर ह्या कामाचं दर्जेदार जर का रस्त्याचं काम झालं नाही, मरतायत परंतु प्रशासन जागा झालेलं नाही. मी दोन हजार तीन पासून या ठिकाणी ऐकत आलेलो आहे, हा चाकण शिक्रापूर ते तळेगाव हा रस्ता मंजूर आहे, मंजूर आहे, मंजूर आहे. अरे पण किती कधी मंजूर आहे? आतापर्यंत दहा वेळा हा रस्ता उड्डाणपुलं तुमचे कागदावर तयार झाले, एलिव्हेटेड रस्ता कागदावर तयार झाला, प्रत्यक्ष कामाला कधी सुरुवात करणार आहात तुम्ही? लोकांचे बळी गेले. खरं पाहिलं तर ह्या संदर्भामध्ये प्रशासनावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, कारण प्रशासनावर जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही, रोज ॲक्सिडेंट होतात, लोकांची काय चूक आहे? इथे एवढ्याले खड्डे पडलेले आहेत, रात्रीचे दिसत नाही लोकांना, अचानक बाहेरचे लोक येतात. आणि तुम्ही जर का एवढं जर का ढिम्म जर राहणार असाल आणि जर सरकारला जर का याची काळजी नसेल तर ह्या चाकण रस्त्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी इतकं मोठं प्रचंड आंदोलन उभं करू की या ठिकाणी प्रशासनाला मग आहे ना पळता भुई थोडी करू, एवढं मात्र नक्की सांगतो.